वाघजाळी येथे हनुमान मंदिर कलशारोहण सोहळा व अखंड हरिनाम सप्ताह श्रीराम कथा ज्ञानयज्ञ सोहळा. सविस्तर माहिती अशी की हिंगोली जिल्ह्यातील चनेगाव तालुक्यातील वाघजाळी येथे हनुमान मंदिर कलशारोहण सोहळा व अखंड हरिनाम सप्ताह श्रीराम कथा ज्ञानयज्ञ सोहळा वाघजाळी येथे बालयोगी लक्ष्मण महाराज यांच्या कृपा आशीर्वादाने व हरिभक्त पारायण नामदेव महाराज लबडे यांच्या मधुर वाणीतून श्रीराम कथा व गावकरी मंडळी यांच्या सहकार्यातून हनुमान मंदिर कलशारोहण सोहळा या निमित्ताने श्रीराम कथा व अखंड हरिनाम सप्ताह दिनांक 24 जानेवारी 2025 ते 31 जानेवारी 2025 पर्यंत अखंड हरिनाम सप्ताहाचे आयोजन करण्यात आले आहे. आठवडाभर विविध भक्तिमय कार्यक्रम आयोजित करण्यात आले असून रात्री 9 ते 11 हरिकीर्तन नामांकित कीर्तनकारांची होणार असून या सोहळ्याचा भाविक भक्तांनी लाभ घ्यावा अशी वाघजाळी ग्रामस्थांनी आवाहन केले आहे. Dhumakul Maharashtra News नेटवर्क साठी प्रतिनिधी प्रदीप वाघ, हिंगोली.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.